आता इडा पिंगळा सुषुम्ना मिळून शिखीवरी चढती, आत्मज्ञानामध्ये ज्योत पाहिली सद्गुरूंची मूर्ती. इडा पिंगळ्याचा अभ्यास करण्याची काय हरकत नाही. नाही केला तरी आपोआप त्या चालतात नामावर. एवढी नामात ताकद आहे. नाम श्वासावर जपावं, त्याला अजपाजप म्हणतात. ते अलख निरंजन ठाई जातं, त्याच्यातून साक्षात्कार होतो. असं जर एक तास नाम जपलं तर प्रथम 12 मिनिटं आपलं मन स्थिर होत नाही. जी स्थिरता मिळत नाही तेव्हा आपला आत्मा किंवा आपलं मन ते वायू तत्वात असतं. नंतर आपल्या शरीराला जडत्व येतं, शरीर जड होतं, तेव्हा ते पृथ्वी तत्वात असतं. त्याच्यानंतर आपलं शरीर जे आहे ते गरम होतं, म्हणजे अग्नि तत्वात जातं. आणि त्याच्यानंतर आपलं शरीर थंड होतं, म्हणजे अप शब्द, अप म्हणजे पाणी, थंड शरीर होतं, एकदम डिग्री खाली येते. आणि त्याच्यानंतर आपलं जे मन आहे ते मन आकाश तत्वात जातं. आकाश तत्व म्हणजे महातत्व आहे, जिथून अखंड विश्व निर्माण झालं. तेव्हा आपल्याला काही कळत नाही आपण कुठं आहोत. जेव्हा 12 मिनिटं होतं तेव्हा आपल्याला एक धक्का बसतो. तेव्हा आपण 12 मिनिटानंतर आपण म्हणतो आपण कुठं आहोत. तेव्हा आपण तिथं असतो, त्याच्या जवळ असतो, त्याच्याशी अनुसंधान साधत असतो आणि ती 12 मिनिटं मिळतात.